काल इस्लामपूर या ठिकाणी महाडिक युवा शक्तीच्या वतीनं दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. या दहीहंडीमध्ये अनेक मंडळांनी सहभाग घेतला होता. अखेर ही दहीहंडी तासगावच्या शिवनेरी पथकाने फोडली. या दहीहंडी कार्यक्रमावेळी जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, आमदार सत्यजित देशमुख, कराड दक्षिणचे आमदार अतुलबाबा भोसले या दिग्गज नेत्यांनी हजेरी लावली होती. दरम्यान राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे व जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी महाडिक बंधूंचं कौतुक केलं.
परंतु स्वर्गीय नाना महाडिकांनी जे बीज रोवलं त्याचा वृक्ष झाला, त्यांना फळं मिळाली नाहीत, त्यांना लवकर जावं लागलं. दोन्ही मुलं कर्तृत्वान निघाली, सम्राट आणि राहुल. तरी त्याच्या सगळ्या सगळ्या कार्यक्रमांना, सगळ्या प्रकल्पांना चालू ठेवलं.
अशी आदरणीय नानासाहेब महाडिक यांच्या नंतर त्यांच्या दोन्ही मुलांनी, खास करून सम्राट बाबांनी समाजसेवेचा वारसा पुढे चालू ठेवला आणि जे ज्या रीती रिवाज त्यांनी आदरणीय नानासाहेब महाडिक साहेबांनी घातले होते ते सगळे पुढे चालू ठेवण्याचं काम सम्राट बाबा आणि राहुलजींच्या माध्यमातून होत आहे.
तरुणांना प्रोत्साहन देणे, जे गोविंद आहेत त्या गोविंदांना एक चांगल्या प्रकारचं व्यासपीठ निर्माण करून देणे, तरुणांना एकत्रित करणे, माता भगिनींना एकत्रित करणे आणि एक वेगळ्या प्रकारचं चांगलं सकारात्मक वातावरण घडवणे हे कर्तृत्व या दोन्ही भावाभावांचं आहे. मी त्यांच्या भावी राजकीय सामाजिक कारकिर्दीला खूप खूप शुभेच्छा देतो आणि येणारा काळ हा त्यांच्यासाठी उज्ज्वल असेल हे देखील भाकीत करतो.
अनेक वर्षांची परंपरा आणि अस्सल शुद्धतेचं प्रतीक, विश्वासाचं नातं हुतात्मा दूध. हुतात्मा म्हणजे एकदम ओके.